बुलढाण्यात शासकीय कर्मचाऱ्यांना 5 दिवसाचा आठवडा जरी करण्यात आला असला तरी निर्धारित वेळेपेक्षा 10 मिनिटं जास्त झाले की संबंधितांना गैरहजर करण्यात येतं. त्यामुळं किमान 5 ते 10 मिनिटं तरी मुभा देण्यात यावी किंवा कार्यालयीन कामकाजाची वेळ 15 मिनिटं पुढे ढकलण्यात यावी, या आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना सादर करण्यात आलं.
शासनाने जे आता कर्मचारी बायोमेट्रिक थंबचे चालू केलेलं आहे ते तर पूर्वीपासूनच आहे, परंतु त्याच्यामध्ये वेळेचं खूप आता बंधन झालेलं आहे. म्हणजे 9:45 खास करून महिला वर्गाला खूप याच्यामुळे त्रास होत आहे. तरी आम्हा सर्व महिला वर्गाकडनं अशी विनंती आहे शासनाला की त्यांनी कमीत कमी या वेळेमध्ये 10-15 मिनिटाचा तरी वेळ आम्हाला वाढवून दिली पाहिजे, जेणेकरून महिलांना घरचं सर्व सांभाळून इथपर्यंत यायला आणि मधामध्ये काही बऱ्याच अडचणी येतात, कधी कधी थंबची ती मशीन ओपन व्हायलाही वेळ लागतो, त्याच्यामुळे 5-10 मिनिटं असेच निघून जातात. तरी शासनाला आम्हा सर्वांकडून, सर्व कर्मचाऱ्यांकडून विनंती आहे की त्यांनी हा जो वेळ दिलेला आहे आम्हाला बायोमेट्रिकचा, त्याच्यामुळे 10-15 मिनिटं वाढवून द्यावे.
अशाच प्रकारे मंत्रालयात सुद्धा GR आहेत की ज्या कर्मचाऱ्यांना याच्या शिथिलता दिलेली आहे, तर ती शिथिलता आम्हाला इथे लागू करावी. जर आम्ही 10 वाजेला आलो परंतु 6:30 वाजेपर्यंत जर काम केलं असेल तर आम्ही जी आमचं कार्यालयीन वेळ आहे तो काम आम्ही भरून द्यायला तयार आहोत. परंतु या गडबडीत, या तानाताणीत आहे की नाही, कारण एक महसूल डिपार्टमेंट बरेचसे ताण आहेत, बरेचसे कामं आहेत, याच्यात जर एखाद्याचं कमी जास्त झालं तर ते परिवारावरही कोणतं संकट ओढवू नये. आणि ती एक भावना जिल्हाधिकारी महोदयांनी, तसेच उद्या जेव्हा महसूल मंत्री इथे येणार आहेत त्यांनाही आम्ही निवेदन देणार आहोत की ही भावना आपण समजून घ्यावी, ज्या ज्या प्रकारे मंत्रालयात नियम आहेत तसे इथेही लागू करावे.